So hey guys, good morning आणि welcome back to my new video. So आज ब्रेकफास्टला बनवलं आहे ते उपीट. याच्यामध्ये कांदा टोमॅटो घालून आम्ही उपीट केलेलं आहे. तो काय आता मी आंघोळ करून फ्रेश झालेला आहे आणि आता मी करणार आहे देवाची पूजा. सो चला, तर देवाची पूजा पण झालेली आहे आणि जेवणाला बनवलं आहे ते क्रिस्पी भेंडी आणि डाळ आणि भात. सो जेवून घेऊया. मी आता पोचलेला आहे फोंड्याला आणि शौर्याला आणण्यासाठी बघा इकडे थांबलेला आहे. सो बघूया कधी येतो तो. तर हा बघा, हा इकडं आला आहे शौर्य साने. हा बघा, हा बघा इकडे येत आहे. गायज, आता मी फायनली पोचलेला आहे फ्लॅटवर आणि आता मी आणि शौर्य चालला आहे तो मूवी बघायला. कुठला मूवी आहे तो?
फायटर.
फायटर.
ऋतिक रोशनचा.
ऋतिक रोशनचा. आणि तो सुद्धा 3Dमध्ये फोंड्यामध्ये इकडंच आहे तो, जस्ट 1 किलोमीटर अंतरावर आहे. सो आम्ही आता जात आहे. सो चला. तो गायज, आम्ही फायनली पोचलेला आहे नॉवेलिटी सिनेमा. हा बघा, इकडं आम्ही आता जात आहे आणि इकडं आम्ही तिकीट बुकिंग करणार आहे. तो गायज, आम्ही फायनली काढलेली आहे 2 तिकीटं. चला आता जाऊया. हे बघा, अशा प्रकारे इकडं डिझाईन्स केलेलं आहे, तुम्ही बघू शकता इकडं. आणि इकडं रेस्टॉरंट पण आहे, तुम्ही खाणार तर. हे बघा, ॲट्रियम कॅफे पण आहे इकडं. आणि इकडं तुम्हाला खायचं असेल तर इकडं खायला मिळेल. इकडं पॉपकॉर्न, नाचोस, थंड काय पाहिजे तर सगळं इकडं मिळेल. आणि हे बघा, हे इकडं रेट मारलेलं आहे पॉपकॉर्नचे, तुम्ही बघू शकता. पिझ्झा, सँडविच हे सुद्धा इकडं मिळेल. सो आता आम्ही जाणार आहे स्क्रीन वनला. So let's go. आणि आमचं रो आहे डी. इकडं बसलेलं आहे बघा.
तो गायज, आम्ही आता मूवी संपवून आलेलो आहे गोवन मॅजेस्टिकमध्ये खाण्यासाठी आणि आम्ही आता ऑर्डर केलेलं आहे खाणं, थोड्याच वेळात येईल. सो तो गायज, हे बघा, हे आहे गोवन मॅजेस्टिक असं तुम्ही बघू शकता इकडं. तुम्ही इकडं बघू शकता, इकडं बड्डे पार्टी बी इकडं करायला मिळते. आणि आम्ही आता चाललो आहे ते डायरेक्टली फ्लॅटवर. So let's go. आणि हे बघा, हे पार्सल घेतलं आहे आम्ही. So let's go.
तर गाईज, तुम्ही बघू शकतात, हे आहे गोवन मॅजेस्टिक आणि इथे ते बाहेर असं दिसतं.
तो गायज, आम्ही आता पोचलेलो आहे फ्लॅटवर आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.